आयुष्यात असे काही क्षण येतात जिथे असं आपल्याला असं वाटतं की का नाही आपल्याला कोणी सांगितलं की लग्न करायचं नसतं म्हणून.
पण जेव्हा मी ही कहाणी ऐकली तेव्हा again as I mentioned, Vishwas sir, मी, आम्ही दोघांच्या डोळ्यात पाणी होतं. आम्ही दोघं असं रडत रडत भेटलोय.
आणि ही तर म्हणजे भांडायला तयारच होते, हिचं असं होतं.
I was prepped. <laughs> Me
action झालं की ही म्हणजे सुरूच व्हायची.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर Kadhipatta या सिनेमाच्या निमित्तानं आत्ता भूषण आणि रिद्धी माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत दोघांचंही Rajshri Marathi मध्ये. आणि खूप फ्रेश दिसतो यार ट्रेलर, टीजर आणि गाणी मस्त दिसतंय. कसं वाटतंय आता?
मस्त वाटतंय. मीही आज ट्रेलर पहिल्यांदाच पाहिलाय आणि मलाही तेवढीच उत्सुकता होती आणि नर्वस पण होतो, बट मला जेन्युइनली खूप छान वाटतंय ट्रेलर आणि मला अपेक्षा आहे की लोकांनाही तेवढंच आवडेल.
काय फिलिंग्स आहेत? Butterflies in stomach?
Butterflies in stomach definitely. मला खूप भारी वाटतंय. एकतर ट्रेलर बघितल्यानंतर ए- अजून मोटिवेटिंग वाटतंय, अजून कॉन्फिडंट फील होतंय and I am just excited for seventh of November. So तुम्ही पण या आणि बघा आणि प्लीज एन्जॉय करा ह्या पिक्चरला.
साधारणपणे लव्ह स्टोरी म्हटली ना की त्याची नावं लवली डवली असतात खूप, आणि चित्रपटाचं नाव आहे Kadhipatta. एक्झॅक्टली. अनेकांना प्रश्न पडेल की Kadhipatta का आणि that to love story. जे प्रश्न मला आहेत हे प्रश्न तुम्हाला होते जेव्हा तुम्ही नाव ऐकलं?
हो हो अर्थात मी प- ज्यावेळी पहिल्यांदा नरेशन ऐकलं त्यावेळी माझा पहिला प्रश्न हाच होता की सिनेमाचं टायटल Kadhipatta काय आहे? सो आमचं डिरेक्टर जे आहेत विश्वा, त्यांचं म्हणणं होतं की आयुष्यातलं प्रत्येक नातं हे कढीपत्त्यासारखं असतं. आपल्याला त्याचा उपयोग माहिती असतो पण गुणधर्म माहिती नसतो. अ, जेवढ्या पटकन आपण आपल्या स्वयंपाकातून, आपल्या जेवणातून ते Kadhipatta बाहेर ठेवतो पण त्याचा गुणधर्म विसरतो, तसंच कदाचित नात्यांचंही असतं. मला असं वाटतं त्यांनी याच्यातलं एक समन्वय कुठेतरी त्यांना दिसलंय नात्यांमधलं आणि अं, मला खूप असं बरं वाटलं की एक एका मॅरिड कपलची ही लव्ह स्टोरी आहे rather than a usual love story. पण जसं आता म- काही इंटरव्ह्यूजमध्ये तुम्ही ऐकलं असेल की ज्यांनी ज्यांची लग्न झालेली नाही आहेत त्यांनाही हा सिनेमा आवडेल, कारण लग्न झाल्यानंतर जे येणारे उतार चढाव, मला थोडक्यात सांगायचं आहे, जसे अ, आयुष्यात किती उतार चढाव आले तरी आपले जे आईवडील असतात ते आपल्याला हे कधीच सांगत नाही की लग्न करू नकोस, कारण की त्यांना माहिती आहे की या उतार चढावानंतर येणारं जे प्रेम आहे किंवा त्यातला जो गोडवा आहे अ, तो त्यांनी तो अनुभवला आहे आणि म्हणून त्या आपल्या प्रत्येक तरुण पिढीतल्या मुलांना, आपल्या मुलांना सांगत असतात, अ, लग्नाचं महत्त्व पटवून देत असतात.
मला सांग, पर्सनली किती रिलेट केल्यास या गोष्टी भूषण?
अ, मला असं वाटतं माझ्या आयुष्यात अ, बऱ्यापैकी जवळपास सगळंच घडलंय आणि म्हणून मी जास्त रिलेट करतो. मला आठवतंय मी माझ्या वडिलांना म्हटलो होतो, सी लग्नानंतर we all go through ups and downs आणि असे आयुष्यात असे काही क्षण येतात जिथे असं आपल्याला असं वाटतं की का नाही आपल्याला कोणी सांगितलं की लग्न करायचं नसतं म्हणून. आणि माझ्या वडिलांनी अतिशय प्रेमळपणे मला सांगितलं होतं की हे बघ, लग्नाचे सुरुवातीचे जे काही दोन तीन वर्ष असतात ही दोघांसाठी ही एक परीक्षा असते आणि त्यातून एकदा तुमचं तो फेज आयुष्यातला गेला की तुमच्यातली ती एक बॉन्डिंग आणि तो गोडवा, ते प्रेम अजून घट्ट होतं. मला असं वाटतं त्या फेजमधून मी गेलो आणि आता मला त्याचं महत्त्व कळलं आहे. So yes, it is
खूप रिलेट करणारं होतं. तर येस, तुझे फर्स्ट एक्सप्रेशन्स काय होते नावाबद्दल तू ऐकलंस तेव्हा?
सो ऑनेस्टली पहिल्यांदा मी जेव्हा ऐकलं तेव्हा मीही कन्फ्युज होते. मला वाटलं काहीतरी असं कुकिंग you know she related असू शकतं किंवा काय. पण जेव्हा मी ही कहाणी ऐकली तेव्हा again as I mentioned, Vishwas sir, मी, आम्ही दोघांच्या डोळ्यात पाणी होतं. आम्ही दोघं असं रडत रडत भेटलोय and yeah, including you, right? And
मला फक्त मी माझे अश्रू जरा थांबवत होतो, म्हटलं आत्ता रडलो तर पैसे कमी होतील आपले.
किती चंट आहे. <laughs> पण no, it is a very emotional story. पण कसं आहे ना की खूप रियालिटी दाखवली आहे. You know it is not melodramatic. Drama आहे डेफिनेटली, पण life is drama you know सगळे रिलेशन्समध्ये it's always bitter sweet. एक अ, प्रेम हे कडूगोड असतंच, be it in terms of तुमचं जे पार्टनर असतं ते किंवा तुमचे पेरेंट्स असो, कुणीही असो. आणि माझी आई दरवेळेस बोलते की जेव्हा you know आपण कुणावरती राग करतो किंवा आपल्याला काय कुठली गोष्ट नाही आवडत, तर आपण ते नव्वद टक्के जे चांगलं असतं ते विसरतो आणि दहा टक्के किंवा पाच टक्के जे चुकीचं असतं त्याच्याकडे जास्त लक्ष देतो. पण हे पिक्चर तुम्हाला शिकवतं की कसं रिलेशनशिपला नर्चर करायला करायला पाहिजे, कसं आपल्याला ग्रेटफुल राहायला पाहिजे आणि कसं ते नव्वद टक्केकडे आपलं फोकस व्हायला पाहिजे, because चुकी सगळ्यांकडनं घडते, पण अ, एक रिलेशनशिप जी जी गाठ असते ती स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि ती चुकी आणि प्रॉब्लेम्स आणि भांडणानंतर जे गोडवा असतो तो खरा गोडवा असतो.
आणि मला एक गोष्ट आवर्जून सांगायची ते म्हणजे की आयुष्य हे खूप अनप्रिडिक्टेबल आहे. म्हणजे नात्यांचं असो, आयुष्याचं असो, आयुष्यात एक क्षण असा येतो जो सगळं आयुष्य बदलून जातो आणि त्याच्यानंतर कदाचित आपल्याला आपल्याच नात्यांची जाणीव होते. आपल्या आपण किती स्वतःला स्वतःच्या नात्यांना किंवा आपल्या जवळच्यांना आपण we were taking them for granted हे आपल्याला त्या क्षणात रिअलाईज होतं. It could be good, it could be bad, पण मला असं वाटतं तो जो आयुष्यात एक क्षण येतो त्या त्यावेळी त्या परिस्थितीमध्ये स्वतःला सांभाळून घेणं आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांवर विश्वास ठेवणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ही जी गोष्ट मी आता तुला सांगितली हा सिनेमातला सगळ्यात मोठा ट्विस्ट आहे. सो तुम्ही बघणार त्यावेळी तुम्हाला कळेल.
आणि ना स्टेजवर तू उभी होतीस तेव्हा तू म्हणाली सर विश्वास राणा की thank you, तुम्ही मला शोधलं. तर ती शोधण्यामागची काय गोष्ट आहे? तुला लिटरली शोधलं या चित्रपटासाठी?
लिटरली शोधलंय. त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं होतं आणि अ, मी ऑनेस्टली मी मोस्टली हिंदी आणि साऊथमध्ये काम करते, तर मराठीत माझं ॲज सच काय कॉन्टॅक्ट नव्हतं. पण अ, नंतर मी सरांना भेटले आणि वाया वाया कसं बसं आम्ही भेटलो आणि बोललो. आणि अ, मला पण नव्हतं माहिती की कसं, कारण मला खूप इच्छा होती, खूप उत्सुकता होती की मी मराठी चित्रपटात काम करावे ह्याची, कारण माझी आई महाराष्ट्रीयन आहे, मी पुण्यात खूप वर्ष राहिले, तर अ, आणि तिकडं मराठी सिनेमा सगळे मॅक्सिमम ॲक्टर्स तिथे राहतात, तर मला खूप इच्छा होती आणि मला खूप प्राऊड आणि खूप छान वाटते की मी फायनली माझ्या मातृभाषात एक पिक्चर केलं आहे आणि अजून करावं अशी माझी इच्छा आहे.
पोस्टरवर तुम्ही दोघं जण इतके छान दिसताय, एकदम मस्त ही केमिस्ट्री दिसते, ही लव्ह स्टोरी दिसते जी आत्ता आपण प्रॉपर्टीज बघितल्या. तुमच्या दोघांचा हा जो काही बॉन्ड आहे, ही मैत्री आहे, ही डे वनला झाली का तेव्हा सुरुवातीला थोडासा ऑकवर्डनेस होता आणि मग आईस ब्रेक झालं काय?
I don't think so.
I think day one.
मला फक्त एक उत्सुकता होती अ, सुरुवातीला ज्यावेळी अ, रिद्धीचं नाव समोर आलं, तर मला मुळात माहीत नव्हतं की हिची आई महाराष्ट्रीयन आहे. सो पहिला माझा तो मराठी माणूस जागा झाला की मराठी हिरोईन का नाही आहे वगैरे, आणि हे काय तुम्ही द- दुसरे परप्रांतीय मुली वगैरे. तर त्यावेळी मला सांगण्यात आलं, अहो नाही, तसं नाही आहे, तिची आई महाराष्ट्रीयन आहे. खरं तर तिची मातृभाषा, ती पुण्यात लहानाची मोठी झाली आहे आणि अतिशय उत्तम मराठी बोलते आणि तीही तेवढीच मराठी आहे जेवढी जेवढ्या आपल्या इतर हिरोईन्स महाराष्ट्रीयन्स आहेत. मग मला असं वाटलं की चला ठीक आहे, मग हरकत नाही. So that was my first thought about her. आणि तिला भेटल्यानंतर एवढी बिनधास्त आहे, म्हणजे मी ऑनेस्टली तुला सांगतो, तिला अ, एवढी प्रामाणिक आहे ना की शी हॅज नो फिल्टर्स आणि तेच मला भावलं. मला असं वाटलं की नाही यार, मुलगी खूप गोड आहे, छान आहे, छान मैत्री झाली, मैत्रीण झाली माझी आणि मला असं वाटतं आयुष्यभराची मैत्री झाली आहे. सो आणि I am extremely happy, ती खूप चांगले सिनेमे करते आणि आता मला असं वाटतं प्रभास नंतर तिचा हा पहिलाच प्रसंग आहे की प्रभास व्यतिरिक्त ती आता भूषण पाटील सोबत काम करते.
हा, येस,
सो हे अ, त- तुला खूप खूप शुभेच्छा.
because मला ॲक्च्युली कुठलंही प्रोजेक्ट करायला अलाउड नव्हतं, पण मी बोलले, सर प्लीज, हे मला पिक्चर <laughs> डेफिनेटली ते पण बोलले, रिद्धी, Bhushan Patil आहे, मग तर नक्कीच कर.
मला Bhushan Patil सोबत काम करायचंय सर, मला तुम्ही ही संधी नक्की द्या.
<laughs> पण नाही, भूषण सोबत म्हणजे I think day one पासून आम्ही जेव्हा रिडिंग्सला जेव्हा भेटलो होतो, बोललो होतो, तेव्हा still we were like you know त्यांनी काहीतरी ऑर्डर केलं होतं जेवण आणि मी म्हणलं, ट्राय केलं, मी म्हणलं, यार, फूड चॉईसेस खूप भारी आहे. <laughs> And I think we bonded, we started bonding over food, because स्वप्नीलचं जे जेवण यायचं, it was अप्रतिम. एवढं सुंदर जेवण यायचं आमच्या सेटवर आणि as actors we would wait for lunch time that we ideally shouldn't.
या या या
पण अ, ते तिथंच म्हणजे because आमचं जर तुम्ही ॲटमॉस्फिअर बघितलं, बाकी ॲक्टर्स, बाकी डिरेक्टर, प्रोड्युसर सगळ्यांचं बघितलं, आमचं एक खूप चांगलं बॉन्ड झालं आहे and it's a movie that is of love and made with a lot of love.
आणि ऑल ऑफ अस, म्हणजे मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की एवढे अ, एवढी प्रांजळ मनाची लोकं आहेत ना, निर्माते असतील, दिग्दर्शक असतील किंवा पूर्ण टीम, असं मनापासून एक फिलिंग येते की एवढ्या चांगल्या लोकांसोबत आपण हा सिनेमा करतोय, आपल्या सगळ्यांचं भलं व्हावं या सिनेमातून. सो मला अशी या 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 go ahead, go ahead, go ahead.
Like, we're not, sorry. <laughs> No, I'm saying we're not just saying it because there's a camera on, but that is how we feel behind the camera because we bonded so well.
No, genuinely we feel it.
I am so happy that I know somebody as incredible as Bhushan. He is an incredible person, incredible husband, an incredible actor to work with, and just like I, one of my best friends now. Yeah.
Love story करणं हे जरी दिसताना लवली डवली दिसत असलं ना, तरी ते इमोशन्स पोर्ट्रे करणं अनेकदा कठीण होऊन जातं जेव्हा आपण आधी काहीतरी वेगळ्या प्रकारचं काम केलं असतं, राईट? सो मला सांगा, Kadhipatta करताना एक एक सगळ्यात चॅलेंजिंग गोष्ट तुम्हाला कुठली वाटली, डिफिकल्ट काय वाटली?
मी तुला सांगू ऑनेस्टली, सी, मला असं सांगायला आवडेल की I am very chivalrous आणि अ, अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली आणि एकंदरीत जो लाईफचा जो अप्रोच आहे, स्त्रियांबद्दलचा जो आदर आहे, सो ते असं अ, आतमधून येतं. आणि ज्यावेळी हिचा आणि माझा सीन होता, ज्यावेळी ही खूप ओरडते, भांडते माझ्यासोबत आणि एका सर्टन पॉईंटला मला पण तेवढंच अग्रेसिव्ह व्हायचं होतं, तर मला असं झालं की कुठे माझं ते अग्रेशन, बट because आपण आपल्या आयुष्यामध्ये एवढं आपण, see, I am a married man, मला मला स्त्रियांचं महत्त्व किंवा बायकोचं महत्त्व काय असतं हे मला माहिती आहे. अ, त्यामुळे मला त्या क्षणी थोडंसं ऑकवर्ड झालेलं की मी कसं म्हणजे वरचढ होऊन हिच्याशी बोलू किंवा, but then later on Vishwas sir म्हटले की नाही नाही भूषण, ही आपल्या सीनची रिक्वायरमेंट आहे, you have to. आणि ही तर म्हणजे भांडायला तयारच होती, हिचं असं होतं, but
I was prepped. <laughs> Me
action झालं की ही म्हणजे सुरूच व्हायची. मी म्हटलं अगं तू काय वाटच बघत होतीस का भांडणाची?
मला खूप मज्जा येते भांडण करायला.
तुझी आवडती गोष्ट आहे का भांडण करणं?
I mean, I think it's fun ना थोडंसं. I think all girls like it. It's a girl thing.
I like.
Yeah, it's like भांडण म्हणलं की we ready, but like चला भांडूया.
आणि त्यातल्या त्यात नवऱ्याने जर संधी दिली तर मग तर काही नाही.
<laughs> But only with people, हां, मग ते only with people that we are comfortable with. आणि a boyfriend or a husband is somebody that as a woman I think थोडंसं we want to take for granted and थोडंसं, अँड it's more like नखरा ना, you want की कुणीतरी आपला नखरा एक उचलायला पाहिजे बाबा, आपलं भांडण ऐकून घ्यायला पाहिजे आणि आपल्याला शांत करायला पाहिजे. So
That's one way to get the attention, I think. Just to
yeah, all all we want is attention.
तुला कुठली गोष्ट डिफिकल्ट वाटली Kadhipatta दरम्यान other than Marathi?
<coughs> I would say Marathi म्हणजे अ, कसं आहे की मला माझ्या आईसोबत किंवा गावात असं लोकांसोबत बोलायची सवय आहे, पण एक मराठी चित्रपटात मराठी बोलणं हे एक वेगळं वेगळं हे असतं. कारण मी बोलेल you know फळ, पण अ, <laughs> मला शुभांगी मॅम बोलायचे की अगं फ नसतं, फळ असतं ते, फळ. मी बोले सॉरी, <laughs> फळ. सो you know छोटे छोटे हे डिटेलिंग, जसं मी बोले आयुष्यात आणि मग ते आयुष्यात. सो I would say जे डिटेलिंग असतं ते खूप अ, थोडंसं मला असं डबिंगला I would say की एक ट्रिकी वाटलं. पण अ, मी तेलुगू बोलते आता फिल्म्समध्ये, तर अ, मग एक भाषा शिकणं हे वेगळं असतं. सो ते थोडं I would say tricky. But you said apart from Marathi as such मला असं काही डिफिकल्ट नाही वाटलं, because I think मीराचा जो कॅरेक्टर आहे it is very like me आणि it is like very like any other girl. एक मुलगी जी प्रेमात आहे आणि तिला तिच्या हजबंडवरती कुठल्या तरी गोष्टीवरनं राग आला, जे तुम्हाला पिक्चर बघून कळेल. बट आणि ते राग दाखवणं पण आतून प्रेम असणं आणि आतून वाईट वाटून घेणं की मी का रागवते, पण मला नाही रागवायचं, पण मला राग दाखवायचं आहे सो that त्याला रिअलाईज होईल. ह्या सगळ्या गोष्टी एवढे नॅचरल असतात आणि एवढे नॅचरल वेमध्ये you know रायटिंगनी पण पोर्ट्रे केलं आहे की for me it was very flowy. You know, for me it, it didn't honestly. And we had great actors. When you have great actors, म्हणजे ॲक्टरचं काम असतं रिॲक्ट करणं आणि जर माझ्या समोरचा व्यक्ती एवढं सुंदर काम करते तर ते ऑटोमॅटिक रिॲक्शन येतं.
yeah yeah
खूप मस्त मस्त कलाकार आहेत या चित्रपटात तुमच्याबरोबर, है ना?
तुला एक मुळात सांगायचं एक सीन आता तुम्ही ट्रेलरमध्ये बघितलं असेल, ज्यावेळी मी ते फाईल आणि पेपर्स जे आहेत ते त्या क्षणी ज्या त्या खूप रागाने ते पेपर्स तिच्या चेहऱ्यावर फेकतो.
ते जरा कठीण होतं.
I think एकदा शी गॉट हर्ट आणि I got scared.
हट करून या.
मला असं झालं की कुठे लागलं नसेल वगैरे. So but she was so gracious enough की ती म्हटली, नाही नाही Bhushan, it's okay, next time फक्त <laughs> थोडं हळू, फक्त माझा डोळा वाचला पाहिजे फक्त एवढं बघ.
थोडं इथं इथं फेक.
सो the sweet of. आणि विशेष कौतुक तिचं करावं असं वाटतं, कारण की तिचे वडील आर आर्मीत कर्नल होते.
आर्मी ऑफिसर आहे.
He just got retired, right? So तिचं Upbringing जे झालं आहे ते I think all over India झालं आहे.
Yeah, he just got retired. All over India.
त्यामुळे मराठी जरी तिची मातृभाषा नसली असली तरीसुद्धा ती खूप छान प्रयत्न करते, ते महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण जे इन जनरल आता जो काही सामाजिक जो काही विषय झाला की लोक मराठी बोलायला नाकारतात वगैरे, बिंग अ महाराष्ट्रीयन आपल्याला तुम्हाला किती छान मराठी बोलता येतं हा प्रश्नच नाही आहे. तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करता आहात ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. सो ती गोष्ट मला हिची आवडली. आणि कुठेही चुकली असेल तर तिला असं कधी एम्बॅरेसमेंट झाली नाही की मला कोणीतरी करेक्ट करतंय की मी हे उच्चारण बरोबर करत नाही आहे. आणि अगदी ग्रेशियसली जसं मोने सर होते, गार्गी मॅम होत्या, शुभांगी मॅम होत्या, आम्ही सगळे वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी आम्हाला असं वाटायचं मा आमच्या पद्धतीने we try to correct because she was she is a excellent actress. So तिचा परफॉर्मन्स एवढा सुंदर आहे ना, त्यात तिने जी काही मेहनत घेतली आहे मराठीवर सुद्धा, तर मला मला खात्री आहे की एक मराठीला एक चांगली हिरोईन मिळणार आहे.
सात तारखेला येतोय हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. काय अपील कराल थिएटरपर्यंत येऊन चित्रपट बघायचा, कारण मस्त एक फ्रेश लव्ह स्टोरी आणताय.
तर मला मी मनापासून सांगतो, मला असं वाटतं ही प्रत्येकाची लव्ह स्टोरी आहे. म्हणजे मी लग्नाच्या आधी जरी हा सिनेमा बघितला असता तरीही तरीही मला तो तेवढाच रिलेटेबल वाटला असता. लग्नानंतर सुद्धा मला एवढा रिलेटेबल झाला आहे. बी it my म्हणजे आईवडिलांची स्टोरी असो किंवा आपली स्वतःची असो किंवा मित्रमैत्रिणीची स्टोरी असो, प्रत्येकाच्या आयुष्यात या सगळ्या घटना घडत असतात, हे सगळे उतार चढाव येत असतात, त्यात होणारी गंमत. आता एक विशेष गंमत तुला सांगतो की दुसऱ्याच्या घरात भांडण झालं की काही लोकांना खूपच आनंद होतो, नाही का, गॉसिप करायला एक विषय मिळतो. तर मला असं वाटतं की इन अ वे आमच्या घरात जे भांडण चाललंय ते लोकांसाठी एंटरटेनिंग होणार आहे. सो मला असं वाटतं की खूप एंटरटेनिंग आहे, फनी आहे आणि at the same time emotional पण आहे. सो सगळ्यांना आवडेल मला खात्री आहे. सो त्यामुळे मी सगळ्यांना आग्रह करतो की सात नोव्हेंबरला Kadhipatta हा आमचा सिनेमा रिलीज होतोय. तुम्ही सगळ्यांनी सहकुटुंब जाऊन हा सिनेमा बघावा.
अ, मी हेच बोलेल की जसं तुम्ही म्हणाले की एकदम फ्रेश पेअर आहे, एक फ्रेश स्टोरी आहे आणि it is something that is so different. At the same time अशी गोष्ट आहे जी आपण सगळे जागे बघतो, आपण आपल्या कुटुंबात बघतो, आपल्या घरी बघतो, आपल्या फ्रेंड्समध्ये बघतो. अ, मला असं वाटतं की आजकाल खूप असे कमी पिक्चर येत आहे जे रिअल म्हणजे एक रोमॅन्टिक कॉमेडी, ड्रामा एक सगळं इन्क्लूड करून तुम्हाला एक सुं सुंदर कमर्शियल एक्सपिरियन्स पण देतात, but at the same time तुम्हाला एक अ, सुंदर मेसेज पण पोहोचवतात. सो ही अशी पिक्चर आहे आणि खूप शिकायला मिळेल आणि खूप हसायला मिळेल, खूप रडायला मिळेल, खूप काय बघायला मिळेल. सो प्लीज तुम्ही नक्की या सात नोव्हेंबरला थिएटर्समध्ये.
येस, आणि गप्पा होतच राहतील प्रमोशनच्या निमित्तानं. Thank you so much आणि ऑल the very best दोघांना. Thank you.